नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. चला मैत्रिणींनो, आज मी काय दाखवत आहे तुम्हाला, तर चला मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला बघा हे लिंब घेतलेले आहे आपण. तर आज ह्या लिंबाचे ताजे ताजे असे लिंब आहे. आता आज ह्या लिंबाचं आपण खट्टा मिठा असं लोणचं बनवणार आहे, गोड आंबटचं. तर आता हे बघा, हे लिंब आपण घेतले आणि त्याच्यासाठी लागणारं बघा काय काय घेतलेलं आहे वस्तू. हवा त्याच्यासाठी खट्टा मिठा म्हणजे तिखट लागण्यासाठी थोडंसं तिखट घेतलेलं आहे, हे मिरची पावडर घेतली आहे, मीठ घेतलेलं आहे खारटपणासाठी, जिरे घेतलेले आहे तडक्यासाठी आणि गूळ आणि साखर घेतलेली आहे गोड करण्यासाठी. तर बघा हे साहित्य आपण घेतलेलं आहे. तर आता मी प्रथम काय करणार आहोत मैत्रिणींनो, मी प्रथम हे ना लिंब कापून घेणार आहोत आणि गूळ ठेसून घेणार आहोत. आता हे लिंब कापते आणि गूळ ठेसून घेते आणि कसं खट्टा गोड आंबट लोणचं बनवते ते तुम्हाला मी दाखवत आहे मैत्रिणींनो. त्या पद्धतीने तुम्ही करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला मैत्रिणींनो, चला आपण आता लिंब बारीक कापून घेऊया. तर चला मैत्रिणींनो, हे पहा लिंब कसे छान असे बारीक कापून घेतलेले आहेत. एका लिंबाचे 4 खापा करायच्या, म्हणजे असे चौकन चौकन खापा येतात. तर ह्या बा एका लिंबाच्या ह्या 4 खापा आपण करून घेतलेल्या आहे. 4 खापाचे हे लिंब कापलेले आहे. आता त्याच्यानंतर आपण हा गूळ आणि साखर घेतलेले आहे. तर गूळ हा ठेसून घेतलेला आहे. आता हे फोडणीसाठी जिरे घेतलेले आहे आणि तिखट होण्यासाठी, आंबट गोड तिखट होण्यासाठी मिरची घेतलेली आहे आणि थोडं खारटपणा येण्यासाठी मीठ घेतलेलं आहे. तर चला आता आपण हे लोणचं कसं बनवता लिंबाचं गोड आंबट ते तुम्हाला मी दाखवत आहे मैत्रिणींनो. तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणींनो. तर हे बघा, आता चला प्रथम आपण एक कढाई ठेवलेली आहे. हे बघा, प्रथम मैत्रिणी आपण कढाई ठेवलेली आहे आणि ह्या कढाईमध्ये आपण तडका देण्यासाठी जिरे टाकणार आहोत. तर हे बघा, हे जिरे आपण टाकले आहे, कारण जिऱ्याने हे ना आंबट गोड लोणच्याला चव बी येते आणि छान बी लागतं. तर आता तडक्यासाठी आपण हे टाकलं. तर हे पाय एकदम मस्त असा छान असा तडका द्यायचा, लगेच नाही काढायचं. हे बघा, आता छान असा लालसर तडका बसलेला आहे. आता आपण काय टाकायचं आहे, लाल तिखट टाकायचं आणि लगेच लिंब टाकायचे त्याच्यावरून. हे पहा, असे लिंब टाकून घ्यायचे. आता हलवून घ्यायचं चांगलं. तर हे बघा, आता प्रथम आपण हे छान असा तडका दिला आणि हलवून घेतलेला आहे हे लिंब. आता त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहे त्याच्यात मीठ. हे बघा, मीठ थोडं जास्तच टाकायचं, कारण त्याच्यात लिंब असतात ना, लिंबामुळे खारटपणा आणि हा गूळ. आता हे छान असं हलवून घ्यायचं. आता बारीक मंद मंद आचरणावर हे असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. थोडीशी तडक्यासाठी आपल्याला याच्यात हळद टाकायची, थोडी थोडी नॉर्मलशी हळद टाकणार आहोत आपण. तर हे बघा मैत्रिणी, थोडी नॉर्मलशी हळद टाकणार आहे, जास्त काही लय टाकायची नाही आपल्याला. हे बघा, एवढीच टाकायचं थोडीशी आणि मस्त असं हे बघा आपलं गोड आंबट लोणचं असं छान असं बनणार आहे, एकदम मस्त. आणि असं हलवून आता गूळ बी वितळलेला आहे, गूळ बी बारीक केलेला आहे, थोडीशी साखर बी टाकलेली आहे आणि चव येण्यासाठी मीठ बी टाकलेलं आहे आणि चव वाढण्यासाठी जिरे बी टाकलेले आहे फोडणीला. तर आता बघा मैत्रिणींनो, मस्त असा आचरणावर बारीक असा गॅस करून आणि त्याच्यावर झाकण ठेवून 5 मिनटं उबळून घ्यायचं आहे. चला मैत्रिणींनो बघूया. हे बघा, आता एकदम छान असं लोणचं बनतंय आपलं, एकदम मस्त अशी. आता त्याला असे तार यायला सुरू होणार हे बघा, कारण आपण त्याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे, साखर टाकलेले आहे, त्याच्यामुळे त्या लोणच्याला तार सुटल. आणि आंबट गोड पुन्हा बघून घ्यायचं, असं सारखं हलवत राहायचं. आणि हे लिंब असे थोडे हे झाले पाहिजे, म्हणजे नरम लिंब झाले ना मग अजूनच छान टेस्टी लागतं. तर हे बघा अजून शिजतं येते, असं चांगलं हलवत राहायचं. तर मैत्रिणी बघा, असं गोड आंबट लोणचं ताजं ताजं लवकर करणं आणि खाणं खूप चांगलं असतं. तर असं फटदिशी करणं डब्याला वगैरे नेण्यासाठी आणि घरात झटपट असं पावसाळ्यामध्ये आपण कमीत कमीत आपल्या बरणीत भरून ठेवायचे हे लोणचे. लोणचे झाल्या, चटण्या झाल्या, त्या आपल्याला पावसाळ्यामध्ये कामाला येतात. तर आता हे लोणच्याचे मस्त अशी छान अशी तार तुटत आहे, अजून हे बनत आहे. तर आपण आता याच्यावर झाकण ठेवणार आहोत मैत्रिणी. तर तुम्ही मैत्रिणी ह्या पद्धतीने असं लोणचं बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर आता हे लिंब चांगले असे बारीक शिजले का एकदम मस्तपैकी असं होणार ते. लिंबाला पाणी सुटतं ना, हे पूर्ण पाणी असं आटणार, एकदम घट्ट असं मस्त बनणार लोणचं, आंबट गोड.
हे बघा मैत्रिणी, चला आता आपण बघूया आपलं आंबट गोड लोणचं तयार झालं आहे का. अरे बापरे, काय छान असं लोणचं तयार झालेलं आहे. मीच नाही म्हणत, तुम्हीच म्हणायचं. आणि बघा असं लोणचं तयार करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही बी करून बघा, खाऊन बघा. पोळीबरोबर खा, ब्रेडबरोबर खूप छान लागतं. तर असं हे खट्टा मिठ्ठा आचार आपला लिंबाचा बनवायचा. खट्टा मिठ्ठा गोड आंबट असं लोणचं लिंबाचं बनवून बघा. झटपट असं खायला बी छान आणि टिकायला बी छान. पण पाण्याचा थेंबही त्याच्यात टाकायचा नाही. त्याच्यात खाली काय टाकाय, खाली त्याच्यात लिंबाला पाणी येतं ना, पाणी त्याचं लिंबाच्याच पाण्यामध्ये ते आटवून घ्यायचं आहे. याच्यात गूळ आणि साखर, पण मला गूळ साखर आवडण्यापेक्षा गूळ आवडतो तर मी गूळ टाकलेला आहे, थोडीशी साखर बी टाकलेली आहे. तर आरोग्याला बी चांगलं, खायला बी चांगलं, एकदम मस्त खट्टा मिठ्ठा असं हे आज आपण बनवलेलं हे लोणचं. तर ह्या पद्धतीने बघा किती छान असं लोणचं बनवलं. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा मैत्रिणी, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. असं बनवा आणि बरणीत भरून ठेवा. पावसाळ्यामध्ये किंवा आपल्याला झटपटी प्रवासामध्ये कुठे जाताना पटकन खाता येतं, घेता येतं, घेऊन जायला डब्याला वगैरे. तसं छान असं आपण लोणचं आज बनवलेलं आहे लिंबाचं. मी तुम्हाला दाखवलं झट आणि पट असं मस्तपैकी. ते बघा मैत्रिणी, आता आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. चला आता आपण काढून घेऊया. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा मैत्रिणी, किती छान असं बघा कलर वगैरे किती छान असं आपलं आचार तयार झालेला आहे. गूळ टाकून, थोडी साखर टाकून आंबट गोड असा. हे बघा, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, बरणीत भरून ठेवा. आणि आबा आरोग्याला असे बनवणारेच माझे सर्व भाज्या वगैरे राहणारे, ज्या आपल्या आरोग्यासाठी चांगल्या असतात. आणि ह्या लोणच्याने आबा आपलं पोट आहे ना, पोटसुद्धा कमी होतं लिंबू पाणी पिल्याने किंवा आपण हे लोणचं खाल्ल्याने सुद्धा फरक पडतो. तर बघा हे असं लोणचं बनवून घ्या. आता हे जे आपण म्हणतोय लिंब आहे, हे तर हे लिंब आहे ना, हे पाकळ्या ह्या बरोबर त्याच्यात मुरून जातात. पण ह्या पद्धतीने मी बनवलं, तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर हे बघा मैत्र, किती छान असं मस्त आपण हे आंबट गोड असं लोणचं बनवलेलं आहे लिंबाचं. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब. ते बघा छान अशा बरणीत भरून ठेवायचं. म्हणजे या खापा आहे ना, ह्यासुद्धा मुरल्या जातात, ह्या लिंबाच्या खापासुद्धा मुरल्या जातात. आपण गूळ टाकला ना म्हणून चॉकलेटी कलर दिसतोय. गूळ टाकून आणि थोडी साखर टाकून इतकं छान असं आंबट गोड लोणचं झालं हे, थोडी लाल तिखट टाकून. तो मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. लिंबाचं लोणचं बघा कसं बनवलं आहे.